आगामी नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या कामठी पंचायत समिती सभापती निवडणुकीत यंदा सभापती पद सर्वसाधारण राखीव असल्यानं सर्व गणातील उमेदवारांना संधी उपलब्ध झाली आहे. तहसील कार्यालयात झालेल्या आरक्षण सोडतीत nagpur शहर विभागीय महसूल अधिकारी सुरेश बगडे यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार गणेश जगदाळे, गटविकास अधिकारी बाळासाहेब येवले व नायब तहसीलदार निशिकांत अंबादे यांच्या उपस्थितीत सोडत काढण्यात आली. शालिग्राम नगर परिषदेतील विद्यार्थिनी आरोही सूर्यवंशीच्या हस्ते सोडत पार पडली. सोडतीनुसार आठ गणांपैकी कोराडी अनुसूचित जाती, कवठा मागासवर्गीय महिला, भिलगाव सर्वसाधारण, अजनी सर्वसाधारण महिला, गुंथाळा मागासवर्गीय, महालगाव सर्वसाधारण महिला, वाडोदा सर्वसाधारण महिला व भूगाव सर्वसाधारण असा निकाल लागला. सभापती पद सर्वसाधारण ठरल्यानं सर्वच राजकीय पक्षात हालचाली सुरू झाल्या. भाजपकडून रामकृष्ण वंजारी, अनिता चिकटे, योगेश डाफ, पंकज साबळे, रवी पारधी यांची नावं चर्चेत आहेत. तर काँग्रेसकडून दिलीप वंजारी, अनिकेत शहाणे, अनंता वाघ, ज्योती झोप, कमलाकर मोहोळ, किशोर धांडे व निखिल फालके आदींचा उल्लेख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शिंदे व ठाकरे गट, समाजवादी पक्ष, वंचित बहुजन आघाडी, एम I am आदी पक्षांच्याही उमेदवारांची चर्चा सुरू आहे.
आज अ, कामठी तहसीलमध्ये अ, आठही गणाच्या पंचायत समितीचं आरक्षण निघलं. त्या आरक्षणामध्ये नियमानं सन्माननीय जगदाळे साहेब यांनी नियमानं कार्य करून सन्यानी हा पूर्ण अ, जे काही त्यांनी नियमानं झालेल्या शासनाच्या ते आम्ही त्याच्यामध्ये अ, सहभागी आहोत आणि संतुष्ट आहोत. आणि माझी जे पंचायत समिती आहे भिलगाव, ही पंचायत समिती जनरल झाली आहे. मला जर आशीर्वाद मिळाला साहेबाचा, बावनकुळे साहेबाचा, तर निश्चितपणे मी यामध्ये निवडणुकीसाठी उतरेल.
मान्य जिल्हाधिकारी nagpur यांच्या आदेशान्वये पंचायत समिती कामठी येथील आठ पंचायत समिती गणाच्या सदस्यपदाचे आरक्षण आज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय कामठी येथे काढण्यात आले. यावेळेस पर्यवेक्षक अधिकारी म्हणून मान्य श्री सुरेशजी बगळे, उपविभागीय अधिकारी nagpur शहर हे उपस्थित होते. यावेळेस खंड विकास अधिकारी पंचायत समिती कामठी हे देखील उपस्थित होते. सर्व नागरिकांसमोर आपण पंचायत समितीच्या आठ पंचायत सदस्यपदाचे आरक्षण काढले. सर्वांसमक्ष सोडत पद्धतीने हे आरक्षण काढलेले आहे.